गेल्या अनेक वर्षांपासून कोपरगाव शहर हे विविध प्राथमिक समस्यांनी ग्रासलंय. यावर उपाययोजना होण्यासाठी आणि कोपरगावकरांना या त्रासापासून सुटका देण्यासाठी नगरपालिका विविध महत्त्वाकांक्षी उपाययोजना लवकरात लवकर अंमलात आणणार असल्याचं प्रतिपादन नगराध्यक्ष ऐश्वर्या सातभाई यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केलंय.
कोपरगाव शहराच्या विकासाच्या योजनेत दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत सुमारे 3 कोटी रुपये, नगरोत्थान योजनेअंतर्गत 3 कोटी 49 लाख रुपये, विशेष रस्ते योजनेअंतर्गत 85 लाख, BRGF योजनेअंतर्गत 85 लाख, अल्पसंख्याक बहुल योजनेअंतर्गत 15 लाख, तसेच कोपरगाव शहरातील अमरधामसाठी 25 लाख निधी मंजुरी मिळालेली आहे. तसेच राष्ट्रीय नदी सुधार योजनेअंतर्गत गोदावरी नदीच्या दोन्ही बाजूला घाट बांधणी, शहरातील सांडपाणी व्यवस्थापनासाठी सिवरेज ट्रीटमेंट प्लांट योजनेअंतर्गत शहरात 2 ठिकाणी व्यवस्थापन करायचे ठरवले आहे. रोड डेव्हलपमेंट प्रोजेक्टनुसार 6 मीटरपेक्षा जास्त अंतर असलेल्या रोडसाठी सेंट्रल मिनिस्टर फंडातून विशेष तरतूद कोपरगाव शहरात आणलेली आहे. कोपरगाव शहरातील महिलांसाठी 13 ठिकाणी शौचालय, तसेच शहरात जागोजागी महिलांसाठी फायबर मुताऱ्या, शहरात पे अँड यूज तत्वावर 20 सीटचे शौचालय, प्रोजेक्ट मॅनेजमेंटनुसार शहरात भुयारी गटारी, कोपरगाव शहरातील बेट भागातील तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत सुशोभीकरण बगीचा सुमारे अंदाजे खर्च 2 कोटी, तसेच कोपरगाव शहराच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी नांदूर मधमेश्वर ते येसगाव पाईपलाईनद्वारे पाणी योजना अशा प्रकारच्या शहराच्या कल्याणकारी योजनाचा पाठपुरावा माजी आमदार अशोकराव काळे यांच्या विशेष प्रयत्नातून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी साठवण तलावासाठी 2 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला होता. मध्यंतरीच्या काळात सदरचे काम बंद होते, ते कामही आम्ही तातडीने मार्गी लावण्याच्या प्रयत्नात आहोत. विस्थापितांसाठी भाजी मार्केट व बाजारतळ येथील शॉपिंग सेंटरचे गाळ्याचे वाटपही तातडीने केले जाणार आहे. बाजारतळ येथे नवीन 132 गाळ्यांचा सुमारे 6 कोटीचा प्रस्तावही तयार करण्यात आलेला आहे. प्राथमिक गरजा तर आम्ही ताबडतोब सुरळीत करण्याच्या प्रयत्नात आहोत आणि आता बऱ्याचशा गरजा म्हणजे पाण्याची
महत्त्वाची.
महत्त्वाचे जे पाण्याचं आणि आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या मिटतील अशी आशा निर्माण झालेली आहे. काम आपण चालू केलेलं आहे, ते आता एक 8-10 दिवसातच सुरू होईल आणि त्याच्यानंतर रस्त्याचं काम पण तातडीने हातात घेण्यात येईल आणि हे सगळं कामं तुम्हाला 2-3 महिन्यात सुरू झालेली रस्त्यासकट लक्षात येतील, दिसतीलच.
रस्त्यासकट.
आणि 2-3 महिन्यापासून म्हणजे मी जे 22/7ला पदभार स्वीकारला. त्याच्यानंतर मध्यंतरीचा काळ सगळा आचारसंहिता आणि इलेक्शनच्या ह्याच्यात गेल्यामुळं मला शासकीय कामकाज समजून घ्यायला थोडा वेळ लागला आणि ते समजून घेऊन काम करेस तोपर्यंत बरेचसे समज गैरसमज निर्माण झाले. काही पेपरमधनं काही उलटसुलट बातम्या छापल्या गेल्या. उदाहरणार्थ JCBचे 70 लाख दिले आम्ही, नंतर खड्डे दुरुस्तीसाठी 60 लाख दिले. खरं तर 6-7 लाखाचं जेवढं काम झालं होतं तेवढेच दिले गेलेले आहेत. 70 लाखाच्या ऐवजी ते म्हणजे अजून द्यायचे आहेत, पण ते 6-7 लाखाचंच काम आहे. आणि जे JCBसाठी 70 लाख सांगितलं ते चुकून म्हणजे छापलं गेलं असेल असं मी आशा करते, कारण आम्ही 70,000चं काम त्यांनी केलेलं होतं आणि तेवढंच बिल आम्ही हे केलेलं आहे. त्यामुळे ह्या ज्या बातम्यांमुळे मला स्वतःला मानसिक त्रास झाला, कारण मी गृहिणी आहे, राजकारणी नाही आहे. राजकारणात अपघाताने आलेली आहे आणि समाजकारण करण्याची खूप इच्छा आहे, मनापासून चांगले कामं करायची इच्छा आहे आणि त्यासाठी मला सगळ्यांनीच साथ द्यावी अशी माझी अपेक्षा आहे.
कोपरगाव शहरामध्ये खड्ड्याने ग्रासलेले रस्ते, 5 दिवसाआड होणारा पाणीपुरवठा, अशुद्ध पाणी, शौचालय, धुळीचं साम्राज्य अशा विविध प्राथमिक समस्या असून त्या सोडवण्यासाठी या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये मंजूर झालेल्या विविध योजनांची माहिती त्यांनी दिली. कोपरगाव शहराला गेल्या अनेक दिवसांपासून पाणीपुरवठा व्यवस्थित होत नाही. नगरसेवक बबलू वाणी यांना विचारणा केली असता त्यांनी कोपरगाव शहरातील पाणीपुरवठा करण्यास येणाऱ्या अडथळ्यांची माहिती दिली आणि त्यावर करण्यात येणाऱ्या उपाययोजनांचीही माहिती दिली.
कोपरगाव शहरात जे पिण्याच्या पाण्यासाठी जे तळे आहे 1, 2, 3 आणि 4 असे 4 तळे असून कोपरगाव शहराला जेव्हा पाणी पुरवठा पाटाद्वारे होतो, ज्यावेळेस ते पाणी तळ्यात येतं ते पाणी ते भरपूर सोडतात. पण कोपरगाव नगरपालिकेची जी तळ्याची कॅपॅसिटी आहे ती 30 फूट फक्त पाणी घेण्याची आहे. यापूर्वी शहराला पाणी दिल्यानंतर महिना महिना आड रोटेशन मिळत होतं, पण दिवसेंदिवस पाण्याचा तुटवडा झाल्यामुळे पाणी 2 महिने किंवा 2.5 महिने किंवा 3 महिने असे ते वापरा म्हणतात. जर असं झालं तर कोपरगाव शहराला जेव्हा पिण्याचं पाणी दिलं जातं त्यावेळेस एका वेळेस 1.5 फूट पाणी दिलं जातं आणि शासनाकडून जे आलेलं पाणी ते फक्त तळ्यात 30 फूट असतं. मग आता 30 फूट पाणी जर दिवसाआड दिलं जरी दिलं तरी ते पुरू शकत नाही. म्हणून हे जे कोपरगाव शहराला 5 दिवसाआड 7 दिवसाआड जे करण्याची पाळी येते ती आमच्याकडं स्टोरेज योग्य नसल्यामुळं हा मोठा आम्हाला त्रास झालेला आहे व शहराला बी त्याचा टणक बसत आहे. परंतु आता 20 एकर जी जमीन आहे तळ्याला खेटून कोपरगाव नगरपालिकेच्या मालकीची, त्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त कसं लवकरात लवकर स्टॉक पाण्याचा करता येईल याच्या पुढील कारवाईसाठी स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे, आम्ही सर्व नगरसेवक व पाण्याचे सर्व अधिकारी लक्ष घालत आहेत, जेणेकरून कोपरगाव शहराला रोज पाणी दिलं पाहिजे. जी आदरणीय बिपिनदादा कोल्हे यांनी 42 कोटीची जी योजना मंजूर करून आणली महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकार यांच्याकडून, त्यामध्ये फक्त कोपरगाव शहराची सर्व पाईपलाईन, जेणेकरून जी 15 इंची पाईपलाईन होती ती मोठी 36 इंची करण्यात येणार आहे आणि त्याला सर्व भागातल्या सबलाईनी जोडण्यात येणार आहे. तर ते फक्त पाईपलाईन व कोपरगाव शहरातील पिण्याच्या पाण्याच्या 6 टाक्या त्या वेगळ्या वेगळ्या भागात घेतलेल्या आहे. त्याच्यामुळे पाण्याचे जे म्हणजे लिकेज होणे किंवा चोरी होणे किंवा प्रेशर न मिळू शकत, त्याच्यामुळे ही योजना त्यासाठी फार चांगली आहे. आणि जी पाण्याची जी कॅपॅसिटीचे तळ्याची जी योजना आहे त्याची योजना नव्याने आम्ही लवकरात लवकर महाराष्ट्र शासनामार्फत केंद्र सरकारकडे पाठवत आहे. त्यासाठी स्नेहलताताई कोले, सर्व नगरसेवक व पाण्याचे सर्व अधिकारी आम्ही सगळे मिळून हे प्रपोजल लवकरात लवकर पाठवित आहे, जेणेकरून डेली म्हणजे रोज पाणी देऊ शकतो. या संदर्भात आमची जोरात कामगिरी लागली, कामाला लागलेलो आहे.
कोपरगाव नगरपालिकेत सध्या समसमान 13-13 असं बलाबल असून समझोता एक्सप्रेस असल्यानं शहरातील समस्या विना अडथळा सुटणार का? नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांनी दिलेली आश्वासनं लवकरच पूर्ण होऊन कोपरगावकरांना प्राथमिक समस्यांपासून सुटका होऊन दिलासा मिळणार का? याकडे आता सर्व कोपरगावकरांचं लक्ष लागून आहे. C24 ताससाठी प्रतिनिधी योगेश डोकेसह कॅमेरामॅन ललित पाटील, कोपरगाव.